तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या न्यू व्हिडिओमध्ये. आणि या व्हिडिओमध्ये मी एक नवीन ठिकाणी जातोय आणि त्या ठिकाणाचं नाव आहे आपले एकविरा आई. एकविरा आईच्या दर्शनासाठी. आणि उद्याची सातवी माळ आहे, तर सातव्या माळेचं आपल्याला सकाळी 4ला दर्शन घ्यायचं आहे. 4ला दर्शन, आपल्याला सगळ्यात फर्स्ट दर्शन घ्यायचं आहे आणि परत रिटर्न पुण्याला यायचं आहे. तर मित्रांनो, लाईफमध्ये एन्जॉय करत राहा आणि मस्ती करत राहा, फक्त हेच आपल्याला सांगायचं तात्पर्य आहे, बाकी काय नाही. मला प्रवास दाखवतोय मी गाडीवर, जसं आपला प्रत्येक व्हिडिओमध्ये असतो ना, सेम तसलाच प्रवास आपला या व्हिडिओमध्ये पण होणार आहे. हे बघा आपली MT आहे, म्हणजे माझी तर नाही आहे, माझ्या मित्राची MT आहे. मित्रांनी MT घेतली, मित्राच्या गाडीवर जायचं आपल्याला MT वर. आणि हे दुसरी हे ऍक्टिवा, हे आपले जान आहे ऍक्टिवा. हे आपले मित्रमंडळी इथं उभे आहेत. यो अमित आहे, यो सोन्या आहे, यो आम्या आहे. आम्या तोंड दाखवतोय. तुम्ही आम्याला पहिले पण त्या आपल्या देवकुंडच्या व्लॉग मध्ये बघितलेले. आम्या म्हणजे एकदम हँडसम मुलगा. यो आम्या, लव you bye. ए अरे शिव्या देतोय आणि या व्हिडिओ मध्ये शिव्या चालत नाही मेन म्हणलं तर. हा. तर पुढचा आपण प्रवास बघू, गाडीवर बघू. हा हे बघा आमचा आयफोन वाला आयफोन शो अप करतोय नाही का. हे फोटोशूट चालू आहे भाईंचा MT वर. हे असली आमची टीम आहे बघा. हे ब्लॉगर आहे, यो फोटोग्राफर आहे, यो तर असलंच बायले चाळे करतोय. हे भाई love you item, love you item. हे बघा माझी आयटम कशी लाजली. हा आयटम लाजली. आणि आता सध्या चांदणी चौकात आहे आम्ही. बघू शकता तुम्ही फुल वातावरण जाम आहे, ट्रॅफिक वगैरे नाही का, फुल एन्जॉय. मला तर असलं वाटते ना भाऊ. आता तुम्हाला सगळ्यांना सांगतोय, सगळेजण माझे ब्लॉग बघतात आणि मेन म्हणलं तर कोण लाईक करत नाही, बघून तसेच चालले जातात. तर असं करू नका, कसं माझ्यासोबत हे अन्याय होतोय. एवढं रात्री मी आता टायमिंग तुम्हाला दाखवतो, 1 ते 1:30 वाजले, आता 1:30 वाजलाय आणि 1:30 वाजता व्हिडिओ शूट करतोय, कारण मला करायचा नव्हता, पण म्हणलं आता करू आपण. आईच्या दर्शनासाठी चाललोय आणि पब्लिकला दाखवलं नाही तर अन्याय होईल म्हणलं, म्हणून काहीतरी युनिक घेऊन येऊ आपण. हा पुढचा प्रवास आपण गाडीवर बघू. प्रत्येक जणांना हीच माझी विनंती, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा प्लीज मित्रांनो. हे बघा काय म्हणते अमित,
मित्र तर नाही सपोर्ट करत.
मित्र तर सपोर्ट नाही करत हे तर मला माहीतच आहे पहिल्यापासून, पण तुम्ही सपोर्ट करा. अनोळखी व्यक्ती म्हणजे तुम्ही सपोर्ट करा राव प्लीज, माझी हीच इच्छा आहे. बघा लव you guys, भेटू आपण पुढं. Bye bye. नमस्कार मित्रांनो, तर 3 तास कंप्लीट करून आम्ही बघा शेवटी आमच्या आईच्या दर्शनासाठी आलोय. सोने भाव, हे आपली ऍक्टिवा, हे बघा आपली गाईज, सोने भाव, अमित दा, इकडं आपला आम्या द्वार आहे, प्रवेश द्वार, इथनं आपल्याला आता एंट्री करायची. हे ऍक्टिवावर आपण आलोय आणि ऍक्टिवाने खूप साथ दिली आपल्याला, नाही का? खूप भारी ऍक्टिवा आपले. मला नाही का भाई असला आनंद होतोय ना आईच्या भेटीसाठी येऊन, खूप आनंद, आश्चर्य वाटतोय. आम्ही एवढ्या ऑल नाईट प्रवास केलेला आहे आणि थांबत थांबत आलोय तरी पण आम्ही, पण आईने आम्हाला सुखरूप इथपर्यंत आणलेलं आहे. आता गडावर जाऊ आपण आणि गडावर आईचे दर्शन बिर्शन करू. तुम्हाला दाखवतोच मी किती गर्दी आहे, बघा तुम्ही साईड पर्यटक वगैरे बघू शकता. एवढ्या नाईटला पण किती आहेत. सकाळचे वाजले सध्या 4, 4ला पण असं आहे फुल एन्जॉयमेंट. गाड्यावर गाड्या, गाड्यावर गाड्या यायला स्टार्टिंग झाल्यात. इथं आमचे सोनू भाऊ, हे बघा आपले MT, Sonu भाऊची MT, ही सोनू भाऊची ऍक्टिव्ह आहे. सोनू भाऊ एवढं हृदयाचं भारी माणूस आहे ना, भाऊ सारखं कोण माणूस नाही. त्याने ना आपल्याला त्याची गाडी दिली, त्याची ऍक्टिवा दिली, माहितीये का, इथपर्यंत यायला. पेट्रोल पण भाऊनी टाकलं, सगळं भाऊने केलं, भाऊचा खर्च आणि मी फ्रीमध्ये एन्जॉय करतोय. असं आहे का तुमचा एखादा मित्र? मग त्याला टॅग करा या व्हिडिओ मध्ये असेल तर कोण. माझा मित्र म्हणजे दिलदार व्यक्तिमत्व. तर शेवटी मित्रांनो इथं गडावर आलो आणि पार्किंगला आपली गाडी लावली बघा. ते फुल फुल जाम वातावरण ना, फुल टाईट आहे. बघू शकता तुम्ही कसलं आहे वातावरण, फुल टाईट वातावरण झालंय. तर शेवटी तर गडावर आम्ही आलो आणि बघा मी तर कपडे चेंज केले, पण यांनी अजून कपडे काही चेंज केले नाही. आणि चौतर बघा कसं दिसतोय. सकाळचे ना 5:30 वाजलेत, तरी पण अशी प्रचंड गर्दी ते चालू आहे. पर्यटन फुल गर्दी, फुल राडा. पाऊस चालूच आहे खूप. पाऊस चालू आहे मित्रांनो. तर मी बघा हे अंगावर काय घेतले, माझं हे जर्किंग घेतले. बघा इथला हा धबधबा मला खूप आवडतो, छोटा आणि खूप आनंद येतो ना, नाही का. इथनं खाली पाहू शकता तुम्ही. इथं मागच्या आम्ही मागं आलो होतो, बॅनर वगैरे काय, आता बॅनर टाकले.
50 ला होते.
तर इथं 50ला ओटी भेटते, खालीच घ्या, 50ला भेटते. वरती 70ला आहे, ते बोलते वरती 70ला आहे, खाली 50ला आहे. 50 वाले घ्या, खालनच घेऊन जावा.
बघा मित्रांनो, हे अलाउड नाही.
हा मित्रांनो, इथं यायच्या पहिले नाही का हे लक्षात घ्या, इथं बरमुडा वगैरे असलं काही घालून येऊ नका, शॉर्ट स्कर्ट हे सर्वांनी नोंद घ्या, सर्वांनी नोंद घ्या, बरमुडा वगैरे घालून येऊ नका.
कोणी अशी शूटिंग काढावा नाही.
काय रात्रभरपासून पाऊस चालूच आहे. एवढ्या पावसात आम्ही पुण्यावरनं आलो आणि इथं पण मरणाचा पाऊस चालूच आहे. तुम्ही बघू शकता अमितची तब्येत बघा कशी झाली, जरा डाऊन झाली आमच्या भावाची तब्येत नाही का.
पाणी बिणी दाखव आले किती काय विषय.
बघा तुम्ही पाणी बघू शकते, पाणी सतत चालूच आहे. माझ्या तर पायाची चप्पल पण सरकायला लागली बघा. बघा काका म्हणतात 50 मध्ये ओटी, मोठा हार आहे त्यांच्याकडं. तर मित्रांनो तुम्ही काय बी नाही, हे तुम्ही या काकांना बघू शकता, त्यांनी खालनं एवढं खालनं वरती फुलं वगैरे आणलेत. तर तुम्ही मूल भाव आणि ते करत जाऊ नका यांच्यासोबत. त्यांचे कष्ट बघा तुम्ही, एवढं खालनं वर आणतात.
फुलाची
सोपं नाही एवढं खालनं वरती आणायचं. ते पण बघा किती जड आहे. काही काही लोक इथं स्वतः त्यांच्या पायाने येऊ शकत नाहीत का, या वयात पण एवढं कष्ट करतात. बघा ओटी घेतली गाईच.
आता देवी लवकर पावणार आहे भाऊला.
बघा काय बोलते अमित भाऊ.
देवी लवकर पावणार आहे भाऊला आता.
नाही, असं काय नाही.
मनातली इच्छा पूर्ण होणार आहे. भाऊने ओटी घेतलेली आहे.
हा, ते तर आहे. नाही, जास्त काय नाही,
कार्यक्रम भाऊचा पद्धतशीर होणार आहे.
जास्त काय नाही, फक्त 1000 व्ह्यूज गेले पाहिजे या व्हिडिओला, ही इच्छा आहे, बाकी काय नाही. खूप मेहनतीने बनवलेलं आहे गाईज. शेवटी कार्ला लेणी तुम्ही गाईज, कसला क्वालिटी धबधबा आहे,
काढू घ्या पुढे, काय विषय नाही. हात फक्त येतात राहू दे खाली.
कसलं भारी गाईज, खूप मस्त. Wow, so beautiful quality आले गाईज धबधबा कार्ला लेणी.
आहे ना पुढे ना. ए, आणि त्याला घेतलं का नाही चप्पल काढायचं ना? सोने बघून
मंगळवार तुला एकदा आपण तो होता का तू?
माहिती का आठवत मला पालखी बिलकी होती.
अमित भाऊ बघा
तेव्हा पोरी होता का आपल्या सोबत?
अजून पण रडतोयच आहे.
हा नाही ना,
आणि सोने भाऊ
नाही रडत नाही मी, हा रडत
हे रडते ते दोघं पण.
मगातपासून ते व्हिडिओ मध्ये काय रडतं मला बी कळत नाही. काय बघा बरं इकडं कर का किती येड आहे ब्लॉग करायला.
बघा पाऊस वगैरे चालू आहे जोरात.
करा त्याला फॉलो लाईक काय ते करा, एकदा व्हायरल करून टाका त्याला. हा नाही तर ते ब्लॉग करून आमचं हा समजून जातो मी आता.
डोक्याचं टेन्शन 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 संपून टाका, नाही का?
हा
डोक्याचं टेन्शन संपून टाका.
भो भो भो
व्हिडिओ बनवणं सोपं नाही, लाईक करून टाक.
सोपं नाही, एवढं जोरात पाऊस पडतोय आणि
कोणतं बोलायचं नाही.
हा सो टाकलंय. खोटं खोटं बोलायचं नाही, खोटं नाही बोलत आहे. बघ कसले भारी धबधबे, छोटे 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 छोटे, खूप लांब, खूप लांब पर्यंत लाईन आहे, खूप लांब.
गाईस लय सोपा.
असे हे म्हणून आपले गाईज फुल झोप आलेली आहे.
बोल ना. म्हणून. तर मित्रांनो, आता नाही का डोळे एकदम सुजलेत रात्रभर गाडी चालून.
आता 5 वाजले.
आणि आता वाजलेत सकाळचे 6:30 झालेत, 6:30 झाले टायमिंग आज.
6:30.
आणि माझे डोळे तुम्ही बघू शकता फार सुजलेत. तर मला झोपायची गरज आहे जरा. खाली जाऊ आपण, रूम बिम करू, जरा झोपून राहू.
लाईन ला बघू शकता मित्रांनो, भरपूर लाईन आहे.
बघू शकता मित्रांनो तुम्ही, खूप अशी मोठी लाईन आहे दर्शनासाठी भाविक भक्तांची.
आमच्या जयेशला तर लय झोप आली आहे.
हे जयचे पण डोळे बघा फुल, कसं तरी त्याला चालता पण येत नाही. त्याची आणि माझे तिघांची सेम कंडिशन झाली, डोळे फार सुजलेत.
वेळ लागले का आपलं
ही महत्वाची सूचना आहे, सगळ्यांनी या सूचनाकडे लक्ष द्या.
आता झोपलं रे. हा ना, लय पाऊस. डोळे असले झाले ना माझे.
हातात ठेवायचा ते. अरे बाबा थांब थांब, 2 मिनिटं थांब.
तर मित्रांनो शेवटी इथे 2 तास झाले आणि 2 तासानंतर बघा सोनं नाही का जागेला तसंच झोपलंय एका जागेला.
4 तास आले मित्रांनो, 4 तास लाईन मध्ये थांबलाय.
हा कंटिन्यू तर आम्हाला दर्शनासाठी लाईन मध्ये 4 तास झाले. पण बघू शकता कसला दिवस निघलाय. जा आपण आलतो तेव्हा कसलं वाटत होत, सगळं अंधार अंधार होत आणि आता शेवटी दिवस निघलाय तरी आमचे भाऊ झोपेत आहेत. भाऊंना कोण सांगणार आपण दर्शनाला आलोय, झोपायला नाही. त्यांना पिकनिक वाटले.
लावड्या
भाऊंना कानपट्टा टाकू का? उठले उठले भाऊ उठले आपले.
तिथं पानता
हा
ब्लॉक मध्ये शिवाय ना आता बसणार.
नाही नाही गप्पा बस, तसं नाही.
तो भाऊ कुठं चाललाय? भाऊ बघ कुठं चाललाय.
बाहेरचं असं वातावरण बघू शकता तुम्ही कसला भारी.
आता नाही ये.
दाखव इथं.
हेतु समस्त जगतां त्रिगुणापिदोषेन न ज्ञायसे तवैरेवि तां तोषन्यपरानने सर्वप्रियेषु प्रसन्नात्मा भवेत् सर्वदाम्बिके इति प्रसादिता देवैर्जगतो भेददात्मना इत्येन कथितां रूप संभूता सा यथा पुरा.
तर मित्रांनो इथं जाता जाता आम्ही नाही का नाश्ता करतोय.
चोको होतो का चोको चोको.
तर मित्रांनो आम्ही नाश्ता वगैरे सगळं केलं आणि आम्ही आता परतीचा प्रवास चालू केलाय. तर माझे डोळे दुखत होते आणि मला झोप पण येत होती. तर नाश्ता करून आता मी झोपतोय. या अण्णाच्या खांद्यावर आसन करून झोपतोय मी. तुम्हाला दाखवा म्हणलं म्हणून आता हे बघा अण्णा गाडी घेतोय. रोड बीड बघू शकता तुम्ही कसला भारी आहे. फुल वातावरण हा. आणि निसर्गाने तर खूप भारी प्रक्रिया केली आमच्यावर. हृदय असं शांत झालं ना, मन शांत झालं माझं आज. हे अण्णा गाडी चालवतोय.
काय टाकतात बोलतो बाबा.
ए वाव कसलं भारी आहे हा. वातावरण म्हणजे वातावरण आहे भाई. कुठेतरी फिरायला जा, आयुष्य एकदाच भेटते, एन्जॉय करा, फिरत राहा. काम काय, काम रोजच होईल, पण एकदा तरी फिरायला जा, नक्की जा.
कुठेतरी जा, पण नक्की प्रत्येक संडेला तरी फिरायला जात जावा. मी आता जात नाही, मी सोडून दिले, पण तुम्ही जात जावा, कारण की माझ्या मागं टेन्शन आहे, तुमच्या मागं टेन्शन आहे. तुम्ही फिरायला जा, एन्जॉय करा, आईश करा. आणि शेवटी आपण तेच बोलणार आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुम्हाला तेच पकवणार आहे. बस, धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you, I love you.